हातकणंगले तालुक्यातील कुंभोज ग्रामपंचायतीचा भोंगळ कारभार चव्हाट्यावर आलाय. कारण येथील माळभाग परिसरात असलेल्या पाण्याच्या टाकीभोवती संरक्षण भिंत बांधण्यात आली आहे. गावाला पाणी पुरवठा करणाऱ्या या पाण्याच्या टाकी परिसरात पाणी पुरवठ्याचे अनेक महत्त्वाचं साहित्य आहे. मात्र कुंभोज पाण्याच्या टाकीभोवती असलेल्या संरक्षण भिंतीचा कोपरा गेल्या 2 ते 3 वर्षभरापासून कोसळला आहे. त्यामुळे संरक्षण भिंतीला मोठं भगदाड पडलं असून कुंभोज ग्रामपंचायत प्रशासनाचं याकडे जाणीवपूर्वक दुर्लक्ष दिसून येत आहे. सध्या त्यामुळे पाण्याच्या टाकीत येणाऱ्या जाणाऱ्या लोकांची विनाकारण वर्दळ वाढली आहे. ही संरक्षण भिंत पडून 1-2 वर्ष उलटून गेली तरी देखील कुंभोज ग्रामपंचायतीनं याकडे कानाडोळा करत असल्याचं चित्र दिसून येत आहे. संरक्षण भिंत पडल्यानं पाण्याची टाकी परिसरात काही अनुचित प्रकार घडू नये याआधी कुंभोज ग्रामपंचायत प्रशासनानं तातडीनं या पडलेल्या संरक्षण भिंतीची डागडुजी करण्यात यावी अशी मागणी नागरिकांमधून होते आहे. कुंभोज प्रतिनिधी, मराठी S News.